येणाऱ्या निवडणूकमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण डावलून जर निवडणूक झाल्या तर आघाडी सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील, असे मत Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस संजय गातेने व्यक्त केले. चौदा सप्टेंबर रोजी राज्यभर ठिकठिकाणी ओबीसी मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करत मोर्चे काढून आरक्षण आमच्या हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं अशा उद्घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्रातील तीन पायाची आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसी समाजाला इम्पिरियल डेटा हा सरकारने सर्वोच्च न्यायालयासमोर उपलब्ध करून न दिल्याने न्यायालयाने राजकीय क्षेत्रात ओबीसी आरक्षण रद्द करण्यात यावे असे निर्णय दिले. राज्य सरकार ही ओबीसीची विरोधी सरकार आहे, यावरून हे सिद्ध झाले आहे. सरकारच्या या धोरणाचा आम्ही निषेध करतो, याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. ओबीसी मोर्चाद्वारे नायब तहसीलदार झिले यांना निवेदन देऊन राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप अध्यक्ष नितीन बगडे, पूर्व अध्यक्ष मंगेश झाडे, पुलगाव नगराध्यक्षा शीतल गाते, उपाध्यक्ष आशिष गांधी, गटनेता राजीव जयस्वाल, सुरेश सुखिया, राजू पंपालिया, आकाश दुबे, राहुल काडे, तुषार वाघ, युवा मोर्चाचे सर्व सदस्य व महिला मोर्चाचे सदस्य आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
की तेरा बारा दोन हजार एकोणीसला जे माननीय न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तुम्हाला इम्पेरिकल डाटा हा द्यावा लागणार आहे. सरते शेवटी हे राज्यातील ओबीसी समाजाशी आघाडी सरकारचे नेते खोटे बोलत गेले आणि परिणामी असा झाला की आज या चार दिवसापूर्वी जेव्हा सर्वपक्षीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्व नेत्यांनी मान्य केलं की इम्पेरिकल डाटा आवश्यक आहे. मग भारतीय जनता पार्टी ही तुम्हाला दोन वर्षापासून सांगत आहे की इम्पेरिकल डाटा आवश्यक आहे, तेव्हा तुमचे डोळे उघडले नाही आणि जेव्हा तुमचे आरक्षण जाण्याची वेळ आली त्यावेळेस तुम्ही सांगता की इम्पेरिकल डाटा आवश्यक आहे, परंतु आता वेळ गेलेली आहे. आयोग नेमला चार जूनला यांनी अधिसूचना काढली, परंतु त्या आयोगाला एक तीळ मात्र अधिकार दिला नाही, त्याची अधिसूचना काढली नाही त्याच्या अधिकाराची. आणि चारशे पन्नास कोटी रुपये इम्पेरिकल डाटा गोळा करायला पाहिजे होते, परंतु या आघाडीतले उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार जे अर्थमंत्री आहेत त्यांनी ते साडेचारशे कोटीला मान्यता दिली नाही. परिणामी आयोगामार्फत स्वतंत्र एजन्स्या नेमल्या गेल्या नाही आणि इम्पेरिकल डाटा गोळा करण्याचं काम सुरू झालं नाही. निवडणूक आयोगाने या पाच जिल्हा परिषद मधल्या पोटनिवडणुका परवा जाहीर केल्या आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या सत्तर टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका Maharashtra मध्ये आहे त्याही निवडणुका जाहीर होण्याच्या स्थितीत आहे. आम्ही आजच्या या राज्यभर जे भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने सर्व मंडळ स्तरावर जे आज निदर्शने आणि आंदोलने सुरू आहे, आम्ही सरकारला एकच इशारा करतो की जोपर्यंत ओबीसीचं आरक्षण या राज्यामध्ये लागू होणार नाही तोपर्यंत कोणतीही निवडणूक घेऊ नका. तुम्ही जर निवडणुका घ्याल तर या ओबीसीचं आरक्षण रद्द करण्यासाठी जे काही आघाडीवर होते शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना मोठ्या प्रमाणामध्ये याची किंमत मोजावी लागेल, एवढं मात्र आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सरकारचा आम्ही निषेध करतो.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.